आंदोलकांच्या वाटेत खिळे ठोकण्याची केंद्रीय भाजपाची परंपरा ही राज्यातील देवेंद्र फडणवीस भाजपानं कायम राखली आहे. नव्हे, ती उत्तमपणे जोपासलेली दिसते आहे. कारण आंदोलक राजधानीपर्यंत पोहोचू नयेत, म्हणजे आठवून बघा, शेतकरी दिल्लीपर्यंत पोहोचू नयेत यासाठी त्यांच्या वाटेत अगदी अनकुचीदार लांब लांब मोठाले खिळे ठोकणारी केंद्रीय भाजपा आणि त्याच पावलावर पाऊल ठेवत राज्यामध्ये हे मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं गरजवंतांना घेऊन आंदोलन करण्याच्या भूमिकेतनं निघाले की जो आंदोलकांचा आवाज जो खेड्यापाड्यातनं त्या सरकारच्या कानावर पोहोचत नसेल म्हणून तो राजधानीत गेल्यानंतर तो आवाज त्यांच्या कानापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो, यासाठी त्यांनी आझाद मैदानाचा पर्याय निवडला. परंतु आंदोलकांनी आणि मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा सरकार हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, पूर्वीचं सरकार ते देवेंद्र फडणवीस प्रणित होतं, पण आता देवेंद्र फडणवीसांचं आहे. ते प्रणित असलेलं म्हणजे एकनाथ शिंदे जसे धावत पळत आले, गतिमान पद्धतीने त्यांनी आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न केला, बऱ्याचशा उपाययोजनाही केल्या, पण त्या अगदी तशाच आता घडतील अशी शक्यता नाही. आणि या गोष्टी आता आंदोलकांनी आणि आंदोलकांच्या नेतृत्वानं सुद्धा समजून घ्यायला लागणार आहेत, कारण हे सरकार तुम्हाला भाव देणार नाही, तुमच्याबरोबर चर्चा करणार नाही. कारण त्यांना हे अशी मोठमोठाली आंदोलनं कशी चिरडायची, म्हणजे ती शांत करण्यापेक्षा चिरडण्यामध्ये त्यांना खूप मोठा आनंद असतो त्यांचा, आणि हा त्यांचा इतिहास आहे. अमित शहा याच्यामध्ये संभाजीनगरला आल्यानंतर ते म्हणाले होते की आम्ही खूप मोठमोठी आंदोलनं हो, अगदी ते हार्दिक पटेल वगैरे वगैरे ते त्यांनी संदर्भ पण दिले होते की हो, खूप मोठाली आंदोलनं हाताळण्याचा आम्हाला अनुभव आहे, म्हणजे ती चिरडण्याचा अनुभव आहे. म्हणजे आंदोलकांच्या भावना काय आहेत, प्रश्न काय आहेत, ते सामाजिक बांधिलकी म्हणून सोडायला हवेत का, या दृष्टिकोनातून ही भाजपा विचार करणार नाही. देवेंद्र फडणवीसांची सामाजिक बांधिलकी आता शून्य आहे, कारण त्यांनी मुख्यमंत्री या नात्यानं ते कोणताही निर्णय घेणार नाही. कारण त्यांनी पहिलं काम केलं की त्यांची राजकीय फौज मैदानात उतरवली. कारण खिळे ठोकायचा जो पहिला खिळा त्यांनी ठोकला तर तो राजकीय मार्गानं, म्हणजे त्यांचे जेवढे त्यांचे पोसलेले दरबारी होते ते मनोज जरांगे पाटलांच्या अंगावर सोडून दिले. म्हणजे या देवेंद्र फडणवीसांच्या आईचा अजाणतेपणे न म्हणजे हेतू न ठेवता झालेला न झालेला पण झाला असा गृहीत धरून ही सगळी पोचलेली फौज या मनोज जरांगे पाटलांच्या अंगावर सोडलेली होती. आणि ही गोष्ट देवेंद्र फडणवीसांनाही माहीत होतं की या गोष्टीत फारसं गांभीर्य नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं त्या आंदोलनाला बदनाम करण्याची संधी कशाला सोडायची. मग नितेश राणे 96 कोळी मराठा आहे, जीभ हसडतो म्हणले, कुणासाठी का बाबा? तो नेतृत्व जे करतंय गरजवंतांचं ते फाटक्या माणूस आहे, तो म्हणतोय की मी बोललोच नाही, बोललो असेल तरी शब्द माघार, कारण त्यांची आई काय आणि आमची आई काय, ही आमची संस्कृती आहे. परंतु हे त्यांच्या उंचीनुसार डायरेक्ट जीभ हसडण्याची भाषा करून गेले हे नितेश राणे. आणि ते प्रसाद लाड तर ते खाजपर्यंत म्हणले, जिरवण्यापर्यंत, खाज शांत शमवण्यासाठी म्हणले ते असे शब्द, म्हणजे अगदी त्या चित्रा वाघांना तर फार मोठी आठवण झाली, कारण त्यांना विरोधी पक्षातलेच लोक दिसतात, सत्ताधारी त्यांच्या जवळचे लोक काहीही करू द्या त्यांना दिसत नाही, त्यांना जरा निकट दृष्टीता म्हणजे डोळ्याच्या जवळच दिसत नसावा तो दोष असावा कदाचित. आणि ते परिणय फुके यांनी शेवटचा इशारा दिला हो, म्हणले हा देवेंद्र फडणवीसावर बोलणार तर हा शेवटचा इशारा आहे तुम्हाला. म्हणजे विखे पाटलापासून तर सगळी मंडळी, म्हणजे जी जी नियुक्त केलेली मंडळी देवेंद्र फडणवीसांनी, ती जरांगे पाटलांवर तुटून पडली. म्हणजे पहिल्यांदा राजकीय पद्धतीचे राजकीय खिळे या आंदोलकांच्या मार्गामध्ये या देवेंद्र फडणवीसांनी ठोकून टाकले. आणि मग त्यांनी हे आंदोलक आता ठाम आहेत, मुंबईकडे येणारच आहे, मग त्यांना थांबवायचं कसं? अजिबात थांबवायचं नाही. पण आपली सरकार म्हणून जी जबाबदारी आहे, सगळं काही करायचं पण नामानिराळं राहायचं, कसं राहायचं हे देवेंद्र फडणवीसांकडून शिकायचं बरं का. कारण मुख्यमंत्री आहेत, जबाबदारी कायदा आणि सुव्यवस्थेची गृहमंत्री पण आहेत आणि मुख्यमंत्री पण आहेत, सगळी जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर येते. पण त्यांनी ती जबाबदारी आपल्यावर घेण्याच्या ऐवजी ती आपली सामाजिक बांधिलकी न्यायालयाच्या अंगावर सोपवली. आठवून बघा, त्यांना एक प्रश्न विचारला होता की आंदोलक आता मुंबईकडे जर आले तर, ते म्हणाले माझे पोलीस बघून घेतील. पोलीस कसे बघून घेतील? म्हणजे याचा अर्थ पोलीस मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने बघणार नाहीये. म्हणजे यांनी सुरुवातीला कायद्याचा खिळा पुन्हा आणखीन कायद्याच्या मार्गामध्ये ठोकून ठेवला. काय केलं त्यांनी? स्वतः एक कायदा केला आणि ते आझाद मैदानावर जिथं येऊन बसणार होते तिथे एक उत्तर भारतीय बघा आता भैया लोकांनी एक PIL दाखल केली मिश्रा नावाच्या, आणि त्यानं या दिल्ली या मुंबईमध्ये येणाऱ्या मराठ्यांचा आम्हाला त्रास होतो म्हणून ती PIL दाखल केली. ते वीरेंद्र पवार जे आझाद मैदानावर जरांगे पाटलांचं काम पाहतात त्यांना ती संधी मिळाली नाही, कोर्टापर्यंत ते पोहोचू शकले नाहीत आणि कोर्टानं अटी आणि शर्तीसहित, आणि विशेष म्हणजे या देवेंद्र फडणवीसांनी एक कायदा केला हो. कायदा कधी केला? हे आंदोलक मुंबईच्या दिशेने निघाले की एक कायदा केला आणि तो कायदा काय केला तर एक दिवसाची परमिशन. आता आझाद मैदान मिळवायचं असेल तुम्हाला आंदोलन करण्यासाठी तर त्याच्यासाठी एक स्वतंत्र कायदा कधी केला? आंदोलक मुंबईला येण्याच्या अगोदर एक दिवस. म्हणजे बघा किती कुटील डाव खेळला जातो हे समजून घ्या. म्हणून आंदोलकांनी अतिशय संयमानं पावलं उचलावी लागणार आहेत आंदोलकांना, कारण हे समजून घ्या ही सोपी गोष्ट नाहीये. यांनी PIL दाखल केली, कोर्टाकडून अटी शर्ती घालून घेतल्या, एक दिवसाची परमिशन दिली, म्हणजे आता तो कायदा आहे आणि अटी शर्ती कोर्टाने घातल्यात. म्हणजे यानंतर जर चुकून चुकून या सरकारनं म्हणजे राजकीय पातळीवरनं या आंदोलकांना चिथावणी दिली आणि आंदोलकांकडून चुकून काही छोटीशी जरी गोष्ट घडली तरी न्यायालयाच्या माध्यमातून म्हणजे न्यायालयाचे खिळे, पोलीस बळाचे खिळे पुन्हा आडवे ठोकले जाणार आहे, पोलीस बळ येणार आहे. पण पोलीस त्यावेळी काय करतील? पोलीस आंदोलन शक्य होईल तेवढं चिरडतील. अटी शर्ती कोणाच्या आहेत? न्यायालयाच्या आहेत. पुन्हा म्हणजे हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या नात्यानं सगळी जबाबदारी झटकून ते न्यायालयाच्या अटी शर्ती, ते आजच त्यांचं विधान आहे, न्यायालयाने अटी शर्ती घातल्या त्या त्यांना सांभाळाव्या लागतील, त्या पाळाव्या लागतील. हे शब्द सोपे समजून घेऊ नका, कारण उद्या यदा कदाचित हे पोलिसांनी फडणवीसांच्या आदेशानं जरी आदेशांचं पालन केलं तर या देवेंद्र फडणवीसांना न्यायालयाच्या पाठीमागे दडण्याची संधी आहे आणि ते ते दडणार, कारण ते संविधानाचा अधिकार आहे तुमच्या आंदोलकांचा एवढं म्हणतायत, पण आंदोलकांच्या भावना काय आहेत, सामाजिक बांधिलकी काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत ते समजून घ्यायचं नाही आहे त्यांना. आणि म्हणून आंदोलकांनी या त्यांच्या कोणत्याच गोष्टीला म्हणजे त्या आंदोलकांना कुणी चिथावणी देईल, कुणी अतिशय टोकाची भाषा करेल, म्हणून आंदोलकांनी अतिशय संयम पाळावा लागणार आहे. अन्यथा आपण ज्या कामासाठी चाललोय त्या कामामध्ये आपण विघ्न आणू शकतो. म्हणून सर्वांचं एकच, आंदोलकांना एकच सगळ्यांना विनंती राहील की जो कोणी विध्वंसाची भाषा करेल आपल्या जवळचा, तो आपला नाही असं समजून घ्या, कारण तो आपल्या मार्गामध्ये अडचणी निर्माण करणार आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी 4 लेअरची टाकली आहेत, राजकीय लेअर टाकलाय, न्यायालयाचा लेअर टाकलाय, पोलिसांचा लेअर टाकलाय, म्हणजे आणि पुन्हा माध्यमांचा सुद्धा लेअर टाकलाय. माध्यम सुद्धा काय प्रश्न विचारतात की तुम्ही इतकं मराठ्यांसाठी केलं तरी हे तुमच्याकडं, ते म्हणले पुन्हा मग त्याच्यावर त्यांचं उत्तर असतं की मी मुख्यमंत्री झालो की बऱ्याच जणांना सहनच होत नाही, ते माझ्या पाठीमागे लागतात आणि मी त्यांना नकोसं वाटतो. अहो 2014 ते 19 तुम्हाला झेललं, कुणाचाही काही संबंध नाही आहे, लोकांचं कधी वाटलं नाही लोकांना. तुम्ही म्हणताय ना ती जात काढली, आंदोलकांनी तुमची जात कधी काढली नाही, उलट आंदोलक तुम्हाला डोक्यावर घेतील जर तुम्ही हे प्रश्न सोडवले तर. आणि जर खरोखर तुम्हाला जर सामाजिक बांधिलकी सांभाळायची का नाही सांभाळायची, तुम्ही निव्वळ कायद्यावर बोट ठेवून म्हणजे व न्यायालय पाहिल, पोलीस पाहिल, तो मी नाहीच, मी तो बोललेलोच नाही, ते नितेश राणे बोलले, चित्रा वाघ बोलल्या, म्हणजे सगळ्या गोष्टीमधनं नामानिराळ राहता येणार नाही. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून संपूर्ण जबाबदारी देवेंद्र फडणवीसजी तुमच्या डोक्यावरती असणार आहे. भलेही तुम्ही न्यायालय म्हणालात, पोलीस म्हणालात किंवा ते माध्यम काय जे असतील तरी ती सगळी जबाबदारी तुमची आहे. म्हणून तरीही त्याही पेक्षा सर्वात मोठी जबाबदारी ही आंदोलकांची आहे. अतिशय शांततेत आंदोलन व्हावं आणि हे सरकार जरी तुमच्या वाटेत खिळे ठोकत असेल तरी ते अगदी गोड मानून घ्यावेत आणि संयमानं आपल्या मागण्या शेवटपर्यंत रेटून धराव्यात. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? खरोखर देवेंद्र फडणवीस सरकारनं या आंदोलकांच्या वाटेमध्ये खिळे ठोकलेत का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.